भरपूरशी फळं बाजारामध्ये येत आहेत आणि विशेष म्हणजे आता चालू आहे सीताफळांचा सीझन. छान मोठी मोठी अशी सीताफळं मिळत आहे. तर मग आज घरच्या घरी करूयात आपण सीताफळ आईसक्रीम. अगदी विकतच्यासारखं चवीला अतिशय सुंदर लागतं. विशेष म्हणजे कोणतेही आर्टिफिशियल फ्लेवर्स किंवा प्रिझर्वेटिव्ज याच्यामध्ये नाही आहेत. याकरता छान मोठी मोठी डोळ्यांची पिकलेली सीताफळं घ्यायची, म्हणजे मग बिया काढायला सोपं पडतं. मोठ्या डोळ्याच्या सीताफळांमध्ये बिया ज्या असतात त्या कमी असतात आणि गर भरपूर असतो. आता बिया काढण्यासाठी काय करायचं, एक एक काढत बसायचं नाही, तर ही अशी पुरणाची चाळणी असते ना, ती घ्यायची आणि मग चमच्यानं याच्यामध्ये सीताफळांचा गर काढून घेतला. एक संपूर्ण सीताफळ जे मोठं आहे आकारानं ते मी याकरता वापरणार आहे. जर छोटं असेल, गर कमी असेल तर 2 घ्या. स्मॅशरनं याप्रमाणे याला असं छान स्मॅश करून घ्यायचं. हे बघा, 5 मिनिटं जेव्हा आपण असं याला छान दाबून घेतो तेव्हा याच्या बिया ज्या आहेत त्या अशा दिसायला लागतात, वर येतात, कारण गर जो आहे तो चाळणीतून खाली जातो. आणि मग या ज्या बिया आहेत त्या तुम्ही हातानं वेचून काढू शकता. याप्रमाणे चाळणीतल्या ज्या सगळ्या बिया आहेत त्या मी काढून टाकल्या आहेत आणि मग चमच्यानं हा जो गर आहे तो असा काढून घेतला. चाळणीला सुद्धा बराचसा गर चिकटलेला असतो, तो देखील काढून घ्या. हे बघा, साधारणपणे आपल्याला अर्धा कप सीताफळांचा गर याकरता लागणार आहे. त्या हिशोबाने तुम्ही 1 किंवा 2 सीताफळ जे आहे ते वापरू शकता. आता आईस्क्रीम करण्यासाठी या ठिकाणी 1 कप दूध घेतलेलं आहे. फुल क्रीम म्हशीचं दूध याकरता वापरायचं. दूध जे ते थंड केलेलं असावं, म्हणजे गरम दूध यामध्ये वापरू नका. त्यानंतर याच्यामध्ये तेवढीच म्हणजे 1 कप अमूल फ्रेश क्रीम घातली. साधारणपणे जे अमूल फ्रेश क्रीमचं छोटं पॅक 120 mlचं पॅक मिळतं, त्याच्यामध्ये जेवढी संपूर्ण क्रीम असते ती वापरायची. आणि जेव्हा आपण हे दुकानातून आणतो तेव्हा बऱ्याचदा फ्रेश क्रीम जे आहे ते फ्रीजमध्ये ठेवलेलं नसतं, बाहेर असतं. त्याच्यामुळं आणल्यानंतर हे डायरेक्ट तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा. एक 3 ते 4 तास जेव्हा फ्रीजमध्ये ठेवतो तेव्हा याच्यामध्ये अशी घट्ट क्रीम जमा होते. हे बघा, अशी घट्ट क्रीम असली पाहिजे तेव्हाच हे वापरायचं. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा कपपेक्षा थोडी जास्त म्हणजे 0.75 कप मिल्क पावडर घातलेली आहे. तसेच अर्धा कप साखर घातली. आता जर का तुम्हाला आईस्क्रीम कमी गोड हवं असेल तर साखर थोडी कमी घातली, 1/3 कप घातली तरीसुद्धा चालते, कारण सीताफळही तसं चवीला भरपूर असं गोड असतं. मिक्सरच्या मोठ्या भांड्यातच हे जे सगळं साहित्य ते एक एक करून काढायचं आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी याच्यामध्ये सीताफळाचा जो गर आपण काढून घेतला होता तो घातला. चमच्यानं सगळं एकदा मिक्स करून घ्या, हलवून घ्या. आणि आता मिक्सरवर हे सगळं मिश्रण छान एकजीव होईपर्यंत 5 मिनिटं छान असं फिरवून घेतलं.
मिक्सरचं भांडं जर का पुरेसं मोठं नसेल, त्याच्यामध्ये साहित्य व्यवस्थित मावत नसेल तर निम्मं निम्मं करून फिरवून घ्या, नाहीतर मग बाहेर येण्याची शक्यता असते. आता या ठिकाणी आईस्क्रीम जमा करण्यासाठी एअरटाईट असा काचेचा कंटेनर घेतलेला आहे. याच्यावर घट्ट बसेल असं हे झाकण आहे. जर का तुमच्याकडे याप्रमाणे काचेचा एअरटाईट असा कंटेनर नसेल तर विकतचं जेव्हा आपण फॅमिली पॅक आणतो तेव्हा त्याचा जर का प्लास्टिकचा कंटेनर असेल तर त्याच्यामध्ये आईस्क्रीम सेट करून घेतलं तरीसुद्धा चालेल. फक्त झाकण जे ते घट्ट बसणारं हवं. आता या डब्यामध्ये सगळं हे असं फेटलेलं आईस्क्रीम जे ते काढलं, व्यवस्थित एकसारखं असं करून घ्या. आता व्यवस्थित घट्ट असं झाकण लावून फ्रीझरमध्ये 10 ते 12 तास किंवा रात्रभर किंवा एक दिवस याला असं छान सेट करून घ्यायचं. हे बघा, एका दिवसानंतर हे जे आईस्क्रीम आहे ते असं सेट झालं आहे, घट्ट झालं आहे. पण उघडल्यानंतर जर का तुम्ही पाहिलं तर याचं जे टेक्स्चर आहे ते आईस्क्रीमप्रमाणे नाही आहे, तर याचा असा बर्फ जमा झालेला आहे, कुल्फीप्रमाणे हे दिसतंय. तर काय करायचं, छान क्रीमी असं टेक्स्चर येण्यासाठी एक 5 मिनिट याला जाऊ द्यायची. थोडंसं हलकं झालं की मग चमच्यानं या मिश्रणाचे छोटे छोटे तुकडे जे आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचे आणि मिक्सरवर पुन्हा याला चांगलं असं फिरवून घ्या. हे बघा, 5 मिनिटं असं फिरवून घेतलं, छान फेसाळतं क्रीमी असं टेक्स्चर याला आता आलेलं आहे. पुन्हा त्याच डब्यामध्ये हे जे आईस्क्रीम आहे ते सेट करणार आहे. डबा धुवायची वगैरे गरज नाही. तुम्ही पाहू शकता अगदी हलकं असं हे झालेलं आहे. थोडं थोडं मिश्रण काढून जे आहे ते फेटून घ्या. जेव्हा आपण याला मिक्सरवर पुन्हा फिरवतो तेव्हा छान फेसाळतं असं टेक्स्चर याला येतं. आता तुमच्याकडे जर का अजून सीताफळ असेल तर त्याचा एखादा चमचा गर असा वरून थोडासा घालू शकता. जर नसेल तर नाही घातला तरीसुद्धा चालेल, ऑलरेडी भरपूर सीताफळ याच्यामध्ये आहे. आता हे छान असं एकसारखं करून घेतलं आहे. याच्यावरचं जे झाकण असतं त्याला पाणी सुटलेलं असतं, आपल्याला कुठलाही पाण्याचा अंश याच्यामध्ये ठेवायचा नाही आहे, नाहीतर मग त्याचा बर्फ जमा होतो. तर हे झाकण व्यवस्थित टिशूनं पुसून असं कोरडं करून घ्यायचं आणि मग याच्यावर लावायचं. पुन्हा हा जो डबा आहे तो फ्रीझरमध्ये 10 ते 12 तासांसाठी ठेवून दिला. फ्रीझरमधून काढल्यानंतर अगदी 2 मिनिटं जाऊ द्यायची. त्यानंतर हे जे आईस्क्रीम आहे ते तुम्ही असं स्कूपरनं काढून घेऊ शकता. हे बघा, छान असं क्रीमी असं आईस्क्रीम तयार झालेलं आहे. लक्षात ठेवा, याच्यामध्ये कुठलंही केमिकल प्रिझर्वेटिव्ज नाही आहेत किंवा पावडरी वगैरे नाही आहेत, स्टॅबिलायझर नाही आहे. त्याच्यामुळं फ्रीजमधून काढल्यानंतर लगेच हे जे आईस्क्रीम आहे ते वितळायला लागतं, त्याच्यामुळं काढल्यानंतर पटकन संपवावं लागतं. एका वेळीच हे जे आईस्क्रीम आहे ते पूर्णपणे संपवावं लागतं, पुन्हा हे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकत नाही. अतिशय क्रीमी आणि चवीला खूप सुंदर असं सीताफळ आईस्क्रीम या ठिकाणी तयार झालेलं आहे. सीताफळाचा जो स्वाद आहे तो इतका छान येतो की सगळे आवडीनं खातील आणि फटाफट हे फस्त होतं. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.